आहे आणि कधीपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार?
नमस्कार, मी Mayur Chandrakant Patil, branch manager, Union Bank of India. आम्ही गेल्या बऱ्याच वर्षांपासून पाच दिवसाचा आठवडा करा ही मागणी सगळे भारतातले सगळे बँक कर्मचारी करत होते, पण अजूनपर्यंत आय बी आयच्या मान्यतेनंतर शासनाने अ, पाच दिवसाचा आठवडा अजून जाहीर केलेला नाहीये आणि त्यासाठी आमचं आज एक दिवसीय आंदोलन आहे. अजूनही शासनाने जर हे पाच दिवसाचा आठवडा जाहीर नाही केला तर आम्ही अ, अविरत संप करणार आहोत आणि बेमुदत संपावर जाण्याची सगळ्या भारतातल्या कर्मचाऱ्यांची तयारी आहे. युबीओ आणि युएफबीओच्या बॅनर खाली आम्ही सगळे भारतातले सबंध कर्मचारी हा आज एक दिवसाचा संप करतोय. हा संप फक्त एक दिवसाचा आहे, पण या संपामुळे भारतातल्या कुठल्याही बँकेच्या ग्राहकाला त्रास होणार नाही याची आम्ही पूर्णतः काळजी घेतलेली आहे. आमच्या सगळ्या बँकांचे एटीएम फुल आहेत. आमचे डिजिटल चॅनल जे U P I, PhonePe, Bhim app, परत प्रत्येक बँकेचं आपलं आपलं डिजिटल ॲप जे आहे ते चांगल्या पद्धतीने काम करत आहे याची दक्षता आम्ही घेतलेली आहे.